महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा भाजप नेते बसवराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक 4 वार मंगळवार रोजी भाजप युवा नेते शरण बसवराज पाटील यांच्या पुढाकाराने उमरगा येथे महाआरोग्य शिबिर व उद्या दिनांक 5 तारखेला महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आज दिनांक 4 रोजी प्रारंभी केंद्रीय माजी मंत्री भगवंत खुब्बा, धाराशिव जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हाधिकारी कीर्ती पुजार, जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील, भाजप युवा नेते शरण बसवराज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत थाटामाटात महाआरोग्य शिबिराचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. आणि आज रोजी या महाआरोग्य शिबिरामध्ये हृदयरोग असेल किंवा जनरल फिजिशियन असतील किंवा कान नाक घसा तपासणी असेल, डोळ्याची तपासणी असेल, म्हणजे विविध तपासणी आणि फक्त तपासणीच नाही तर तपासणी ते शस्त्रक्रिया या सर्व काही गोष्टी या महाआरोग्य शिबिरामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. शरण बसवराज पाटील यांच्या पुढाकाराने हा उमरगा तालुक्यातील भव्य दिव्य असा महाआरोग्य शिबिर म्हणजे तालुक्यातील गोरगरीब जनतेला जे म्हणजे ज्यांना पैशाचा तुटवडा असतो किंवा आरोग्याची काळजी घेत असताना मोठमोठ्या दवाखान्यात जाऊन उपचार घेऊ शकत नाहीत, त्या अशा सर्व काही उपचाराची सुविधा आज ह्या महाआरोग्य शिबिरामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या महाआरोग्य शिबिराचा नेमका उद्देश फक्त आज रोजी शिबिर घ्यायचा आणि थांबला हा उद्देश नाही, तर आज रोजी शरण बसवराज पाटील यांच्या पुढाकारातून आणि यांच्या संकल्पनेतून आज शरण पाटील फाउंडेशनचा उद्घाटनही झालेला आहे. आणि या शरण पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये ही सेवा, आरोग्य सेवा असेल, यासह विविध सामाजिक सेवा असेल, शैक्षणिक सेवा असेल, सांस्कृतिक सेवा असेल, तर शरण पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून ही सेवा कायम चालू राहील अशी ग्वाही भाजप युवा नेते शरण बसवराज पाटील यांनी KARMDANDशी बातचीत करताना व्यक्त केलेला आहे. आज रोजी उमरगा येथे आज सकाळपासून जवळपास 9 ते 10 हजार रुग्णांनी उमरगा लोहारा तालुक्यातील परिसरातील रुग्णांनी तपासणी करून घेतलेला आहे आणि तपासणी केलेल्या रुग्णांना मोफत औषध उपचाराची सुविधा या ठिकाणी केलेला आहे. आणि अतिशय सुंदर असं नियोजन म्हणजे जे बाहेरून आलेल्या नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचणी येऊ नये, त्याचबरोबर त्यांना जेवणाची सुद्धा सुविधा या ठिकाणी केलेला आहे, जेवणाची सुद्धा सुविधा केलेला आहे आणि लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची काळजी शरण पाटील फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आलेला आहे. आणि आज जवळपास सकाळपासून 10,000 रुग्णांनी तपासणी झाली असल्याची माहिती संयोजकाच्या वतीने देण्यात आलेला आहे. उमरगा तालुक्यातील हा भूतो न भविष्यती असा महाआरोग्य शिबिर आज रोजी संपन्न झालेला आहे. KARMDAND Marathi वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, KARMDAND मराठी स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत उमरगा शहरात. आज उमरगा शहरामध्ये माजी मंत्री तथा भाजप नेते बसवराज पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शरण बसवराज पाटील युवा नेते यांच्या वतीने या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ना भूतो न भविष्यती असं हा शिबिर संपन्न होत आहे आणि या शिबिराबाबत आपण आज शरण भैया साहेब यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. भैया, आपण महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं, नेमका हा संकल्प किंवा याचा उद्देश काय होता?
या महाआरोग्य शिबिराच्या नियोजना पाठीमागं या आपल्या परिसर धाराशिव, लातूर, मराठवाड्यातील आपल्या जनतेसाठी जे आपले रुग्ण आहेत, जे गरजू रुग्ण आहेत, ज्यांना सुविधा अभावामुळे मुंबई, पुणे या ठिकाणी जाता येत नाही, चांगले डॉक्टर्सची त्यांना ट्रीटमेंट घेता येत नाही, या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आमच्या सर्व तरुण बांधवांनी ठरवलं की आपण एक महाआरोग्य शिबिराचं आयोजन आणि मोफत तपासणीसोबत मोफत औषध उपचार आणि मोफत शस्त्रक्रिया. काही ठिकाणी कसं होतं, आपण तपासलं की त्यांना आपण ट्रीटमेंटची व्यवस्थापन केलं पाहिजे आणि ही परिपूर्ण सेवा देण्यासाठी आमच्या सगळ्या सहकार्य ठरवलं. आणि आज आपण बघत आहात की अतिशय एक मोठा प्रतिसाद आपल्याला या सर्व रुग्णांनी दिलेला आहे. आणि येणाऱ्या काळासाठी मी आताच आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी भाषणामध्ये सांगितलं की शरण पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून आपण जे पुढची जबाबदारी आहे पेशंटचं ते आपण पूर्णपणे घेणार आहोत आणि त्यांना या सगळ्या सुविधा कसं आपण मिळवून देण्यासाठी आणि बाकीच्या काही गोष्टी आहेत. आणि उद्याचा जो दिवस आहे, 2 दिवसीय शिबिर आपण आयोजित केलं. उद्या आपल्याला महारक्तदान शिबिराचं आपण आयोजन केलंय. त्या समवेत दिव्यांग बांधवांना सबंध आपल्या लातूर, धाराशिव, सोलापूर या परिसरातील दिव्यांग बांधवांचं आपल्याकडे नोंदणी झालेलं आहे, त्यांना साहित्य वाटप, दृष्टीबाधित आपले दिव्यांग बांधव आहेत, काहींना इतर जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्या सर्व साहित्याचं उद्या आपल्याला वाटप करायचं आहे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे आपण आज इथं राबवतोय, आज आणि उद्या 2 दिवस आयुष्यमान भारत कार्ड हे आता आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून हे एवढं स्कीम चांगलं आहे. आयुष्यमान भारत कार्डचं 5 लाखापर्यंत मोफत ट्रीटमेंट आमच्या या सर्व नागरिकांना मिळत आहे. अशा इथं कार्ड काढण्याची ही सुविधा आपण काउंटर इथं उभं केलेलं आहे. आणि या 2 दिवसीय शिबिरासाठी आमचे सर्व सहकारी अतिशय चांगला प्रयत्न करत आहेत आणि आपल्या माध्यमातून मी या प्रेसच्या माध्यमातून मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
यापुढे सातत्य असेच राहणार,
प्रत्येक वर्षाला आपण करत राहू. आणि आज आपण बघितला की मराठवाड्यातील मोठा शिबिर आपण आज इथं आयोजित करू शकलो, याही पेक्षा मोठं कसं करता येईल आणि या सगळ्या गोष्टी आपल्या भागातील लोकांना मिळावं हे आपण काळजी घेऊ. धन्यवाद.
धन्यवाद.
सापडलेला मोबाईल त्या योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवलेला आहे. धन्यवाद.